या तालुक्याचे नेते, उबाठा गटाचे नेते आदरणीय सुरेश नाना चौधरी, ज्यांनी या ठिकाणी अतिशय घणाघाती भाषण केलं, ते शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख गुलाबरावजी वाघ साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष प्रमोद बापू, शहराचे महानगरचे जळगावचे अध्यक्ष एजाजभाई, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्ह्याचे नेते माजी अध्यक्ष आदरणीय भैयासाहेब यांची खास करून उपस्थिती या ठिकाणी आहे आणि त्यांची मोठी मदत आम्हाला मिळते, ते आदरणीय दिलीप बापू पाटील आणि खास करून आपणा सर्वांना ज्यांनी अतिशय चांगलं मार्गदर्शन केलं, ज्यांचं नाव महाराष्ट्रामध्ये आहे असे कराळे गुरुजी, पक्षाचे कार्याध्यक्ष मालकरजी, ज्यांनी लोकसभा निवडणूक लढवली आणि कमी दिवसामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मतं मिळवली, ते माननीय श्रीरामजी पाटील साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले या नगरीचे माजी उपनगराध्यक्ष दीपकजी वाघमारे, या शहराचे माजी अध्यक्ष निलेशजी चौधरी, राष्ट्रवादीचे माजी अध्यक्ष निलेशजी चौधरी, ज्यांचं खास करून साहेबांच्या कार्यक्रमामध्ये आकर्षण असतं, ते आदरणीय सरकटेजी, ज्यांनी अतिशय धडाकेबाज आणि मुलूक मैदान तोप म्हणून आपण त्यांना समजतो, ते आदरणीय रमेश आबा, ज्यांचं सातत्यानं आपल्याला सर्वांना या ठिकाणी मदत आणि मार्गदर्शन असतं, ते आदरणीय शिके आबा पाटील, व्यासपीठावर उपस्थित असलेले या नगरीच्या माजी नगराध्यक्षा वाघताई, या तालुक्याचे उबाठा गटाचे अध्यक्ष जयदीप बापू, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष धनराज माळी सर, या शहराचे अध्यक्ष लक्ष्मण पाटील सर, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य या तालुक्याचे नेते रवी दादा, आमचे सहकारी मित्र दिलीप अण्णा धनगर यांनी नुकताच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये शिवसेनेतून प्रवेश केला. ते शिवसेनेचे उपाध्यक्ष होते. ते आदरणीय नानाभाऊ सोनवणे वर उपस्थित असलेले आमचे या मतदारसंघाचे प्रमुख आणि माजी जिल्हा परिषदचे सदस्य पंकजभाऊ महाजन, राष्ट्रवादीचे सरचिटणीस बरकत भाई खुन्नाजी, या ठिकाणी उपस्थित असलेले ॲडव्होकेट शरदजी माळी, संतोष नाना ज्यांनी अतिशय चांगलं मार्गदर्शन केलं, या ठिकाणी उपस्थित असलेले मुफ्ती हारूनजी जे उपाध्यक्ष आहेत काँग्रेसचे, आमचे शहराचे अध्यक्ष राष्ट्रीय काँग्रेसचे श्यामजी तायडे, व्यासपीठावर उपस्थित असलेले शिवसेनेचे तालुका अध्यक्ष जळगावचे उमेशजी पाटील, माजी सभापती शिवसेना नेते दीपकदादा सोनवणे ज्यांचं आम्हाला सातत्यानं मार्गदर्शन असतं, या ठिकाणी उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे निरीक्षक भास्कररावजी काळे साहेब, व्यासपीठावर मोठ्या प्रमाणामध्ये संख्या आहे, पदाधिकारी आहेत, सर्वांचा नामोल्लेख करायला पाहिजे होता, परंतु वेळेच्या अभावी मी आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, 2009 साली ज्या वेळेला आदरणीय साहेबांनी मला पहिल्यांदा उमेदवारी दिलेली होती, हा मतदारसंघ डिलिमिटेशनच्यामुळे नवीन निर्माण झालेला होता. त्यावेळेला फक्त एकच सभा दुपारी 2 वाजता ह्या जागेवर आदरणीय पवार साहेबांची या ठिकाणी आपण घेतली होती.
आणि साहेबांची सभा झाल्यानंतर जे दोन पंचवार्षिक आमदार या मतदारसंघाचे होते, शिवसेनेचे उपनेते होते, त्यांचा पराभव आपण केला होता. आता पुन्हा साहेब आलेले आहेत. निर्णय काय लागणार आहे? साहेब आल्यामुळे निर्णय काय लागणार आहे? तुतारी वाजणार आहे. मित्र, 2009ला निवडून आल्याच्या नंतर तुम्हाला आश्चर्य वाटेल, आदरणीय साहेबांनी मला 15 दिवस अगोदर शपथविधीच्या बोलावलं होतं. पहिलं वाक्य साहेबांचं असे काय होतं की गुलाबराव, तुम्ही निवडून आले, कमाल केली. आणि मला बाजूला बसून सांगितलं की ज्या दिवशी मंत्रिमंडळाचा शपथविधी होईल त्या दिवशी मी तुम्हाला मंत्रिमंडळात घेणार आहे, जिल्ह्याचे अधिकार देणार आहे. आता तुम्ही ही बाब कोणाला सांगायची नाही, घरात पण सांगायची नाही, शपथविधीलाच तुम्हाला निरोप येईल. आमचे सगळे पदाधिकारी कार्यकर्ते ठाण मांडून मुंबईला होते आणि मला सांगायचे सातत्यानं की आपण पण साहेबांच्याकडे शिष्टमंडळ घेऊन चला, आपली पण मागणी करा. साहेबांनी ताकीद दिलेली होती, बोलायचं नाही. आणि मग मी सगळ्यांना सांगायचो त्यावेळेला की आपण पहिल्यांदा निवडून आलेलो आहोत, आपल्याला मंत्रिमंडळामध्ये मंत्रिपद मागणं उचित ठरणार नाही. शपथविधीच्या दिवशी फोन आला, तुमचा शपथविधी होणार आहे, त्या ठिकाणी तुम्हाला उपस्थित राहायचं आहे. सांगायचा हेतू असा आहे की 15-20 दिवस अगोदर दिलेला शब्द त्यावेळेला साहेबांनी मला मंत्रिमंडळात घेतलं. 2.5-3 वर्ष मंत्रिमंडळामध्ये मी होतो.
कालावधी कमी मिळाला, कालावधी कमी मिळाला, परंतु काय कामं केली ही तुम्हा सर्वांना माहिती आहे मित्रो. 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये या मतदारसंघात हा धरणगावचा उड्डाण पूल आपण पहिल्याच वर्षात बांधला. दहीदुला गाडोदा गिरणा नदीवरचा पूल की ज्याच्यामुळे 50 किलोमीटरचं अंतर मित्र धरणगावला यायला कमी झालं, त्या पुलाचं बांधकाम आपण केलं. क्रीडा संकुलांचं बांधकामाला सुरुवात केली. गावातल्या तेली तलावाचं सुशोभीकरण खोदकाम त्या ठिकाणी केलं, सुंदर काम त्याचं आपण बनवलं. बालकवी ठोंबरे साहेबांचा जन्म ह्या गावातला आहे आणि त्यावेळेला समितीने मला येऊन विचारलं, त्या ठिकाणी मागणी केली की आपण पालकमंत्री आहात, या मतदारसंघामध्ये जर बालकवींचं स्मारक झालं तर खूप चांगलं काम या ठिकाणी होईल. त्याच्या कामाला पण आपण त्यावेळेला सुरुवात केलेली होती. बहिणाबाई चौधरी ह्या आपल्या खानदेशच्या कवयित्री होत्या, खानदेशचं वैभव ते आहेत, खानदेशची अस्मिता आहेत, त्यांचं सुद्धा स्मारक झालं पाहिजे ही संकल्पना आमच्या डोक्यात आली आणि त्या कामाला सुद्धा आसोदा येथे आपण मित्र सुरुवात केली. या मतदारसंघातल्या शेतकऱ्यांच्या विहिरींना पाणी वाढलं पाहिजे, सिंचनाचं क्षेत्र वाढलं पाहिजे. आपल्याकडे जलसंधारण डिपार्टमेंट होतं, त्या माध्यमातून 210 साठवण बंधारे बांधण्याचं काम या मतदारसंघामध्ये आपण केलं. या धरणगावच्या शहरातलं ST स्टँडचं बांधकाम आपण केलं आणि जे पालकमंत्री 10 वर्षापासून आहेत त्यांच्या गावचं टपरीसारखं असलेलं स्टँडचं बांधकाम आपण नवीन त्या ठिकाणी केलं. त्यांच्या गावातला मुख्य रस्ता होता, 10 वर्ष आमदार असताना त्या मुख्य रस्त्याचं काम झालेलं नव्हतं. पावसाळा आल्याच्या नंतर डबके साचत होते, एखादं वाहन गेल्याच्या नंतर लोकांच्या अंगावरती पाणी उडत होतं. त्या रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण आपण केलं, डिवायडर टाकले, स्ट्रीट लाईट लावले आणि सुंदर असं काम त्या ठिकाणी आपण केलं.
10 वर्षात काय केलं? मी मागे एका सभेमध्ये बोललो होतो की गुलाबराव पाटलांनी आपल्या कालावधीमध्ये एखादी ठोस काम केलं असेल तर ते सांगावं, मी 1 लाख रुपयाचं बक्षीस देईल. अजून उत्तर आलेलं नाही, येणार पण नाही. आता जाहिरातीचे बोर्ड लावलेलं आहे, त्याच्यावर काय लिहिलेलं आहे? विकास हाच आमचा धर्म. कुठे विकास आहे? विकास निश्चित केला, त्यांच्या कार्यकर्त्यांचा विकास केला, 2 नंबरवाल्यांचा विकास केला, स्वतःचे 2 नंबर धंद्यांचा विकास केला. विकासच विकास झालेला आहे. इथं उदाहरण दिलं अगोदरच्या वक्त्यांनी, शरम वाटली पाहिजे. जी काही डांबरी रस्त्याची कामं केली मित्र, 5-7 उदाहरणं आपल्या समोर. आता प्रचाराला आम्ही फिरतोय, इतके मोठाले खड्डे पडलेले आहेत, म्हणजे एक रस्ता 3-3दा बनवलेला आहे तरी सुद्धा रस्त्यात खड्डे झालेले आहेत. करोडो रुपये, करोडो रुपयाची कामं केली रस्त्यांची, ती सगळी बर्बाद खराब झालेली आहेत. हा पैसा गेला कुठे? म्हणे मी पाणीवाला बाबा आहे. पाणी पुरवठा डिपार्टमेंट आहे त्यांच्याकडे, पाणी पुरवठा खातं. गंमत अशी आहे मित्र, ही गद्दारी करण्याच्या अगोदर पण पाणी पुरवठा खातं काही दिवस होतं. गद्दारी झाल्याच्या नंतर पुन्हा मंत्रिमंडळाचा शपथविधी झाला भैयासाहेब, आणि त्यावेळेला आवर्जून सांगितलं मुख्यमंत्र्यांना की मला पाणी पुरवठाच डिपार्टमेंट पाहिजे.
काय परिस्थिती आहे साहेब? या मतदारसंघातल्या मोठ्या गावांना या धरणगाव शहरामध्ये 25-25 दिवस पाणी आतापर्यंत येत नव्हतं, आता 15, 20, 22 दिवसावर आलेलं आहे. करोडो रुपये खर्च करून पाईपलाईन टाकण्यात आली, योजना टाकण्यात आली नवीन, ती 100% फेल झालेली आहे. गावातली नागरिक मंडळी म्हणतात, महिला भगिनी म्हणतात, पूर्वीची पाईपलाईन बरी होती, याच्यातला मोठा प्रॉब्लेम निर्माण झालेला आहे, पाणीच येत नाही. आणि जे काही पाणी येतं ते सुद्धा गढूळ आणि अशुद्ध पाणी मिळतं या शहरातल्या जनतेला. नशिराबाद गाव आहे, 20-20 दिवस पाणी येत नाही. ममुराबादला तीच परिस्थिती, आसोद्याला तीच परिस्थिती, शिरसोलीची दोन्ही गावं मोठाली गावं, तिथं 15-15, 20-20 दिवस पाणी येत नाही. आणि त्यानंतर लहान जी गावं असतील त्या ठिकाणी 20-20, 25-25 दिवस पाणी नसतं. पाणी पुरवठा योजनांच्या वर्क ऑर्डर दिल्या 2 वर्षापासून, आजपर्यंत एकही योजनेतून पाणी बाहेर आलेलं नाही. अरे काय कसलं विजन आहे तुमच्याकडे, कसलं काम करताय? पाणी पुरवठा खातं आपल्याकडे आहे, तुम्ही तुमच्या मतदारसंघातल्या लोकांना पाणी देऊ शकत नाही. मी काही सभांमध्ये निश्चित बोललो, मी हे बोललो जनतेला, जर म्हटलं मी मंत्री असतो आणि माझ्याकडे हे पाणी पुरवठा खातं असतं तर दाव्याने सांगतो या धरणगाव शहराला रोज पाणी दिलं असतं, रोज. त्याला विजन पाहिजे, विजन, काम करण्याची धमक पाहिजे, तळमळ पाहिजे, पाठपुरावा करायला पाहिजे. यांचा दिवसभराचा टाइम कुठे जातो तुम्हाला माहिती आहे. आणि म्हणून मित्रो, हा जो प्रचंड असा जनसमुदाय उसळलेला आहे, 28 तारखेला साहेब आम्ही उमेदवारी अर्ज भरला. काय चित्र होतं? 20 ते 22 हजार लोक आपली सगळी तुम्ही तुमच्यासारखी त्या दिवशी आलेली होती. एक सुद्धा रोजंदारीचा नव्हता आणि एक सुद्धा मतदारसंघाच्या बाहेरचा नव्हता.
अरे हे प्रेम आहे तुमचं साहेब. आता जनतेने, या सर्वांनी जनतेने ही निवडणूक हातात घेतलेली आहे. गावागावात प्रचार करतो आम्ही, प्रचंड उत्साहाचं वातावरण असतं, प्रचंड. काय दिलं आम्ही? अरे 10 वर्षापासून विरोधात आहे. मी अनेक कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात बोललो, सभांमध्ये बोललो की तुम्हाला सर्वांना सॅल्यूट आहे की 10 वर्षापर्यंत तुम्ही माझ्यासोबत आहेत विरोधात असताना. एकच फक्त चाललेलं आहे साहेब, प्रचंड पैसा आहे समोर, याला विकत घेऊ, त्याला विकत घेऊ, यांना पार्ट्या देऊ, 10 लोकांना 5 लाख घेऊन जा, 20 लोकांना 10 लाख घेऊन जा. आमचे एक लीलाधर पाटील सर इथं बसले आहेत, यांना बिचाऱ्याला काय तिथं भानामती केली माहिती नाही. एकदम कट्टर माणूस, आमच्याबरोबर सोबत काम करणारा 24 तास. त्यांना जबरीने घेऊन गेले रात्री आणि सकाळी ते बिचारे रडत बसले अक्षरशः. म्हटले माझ्याकडनं ही चूक झाली, मला हे करायचं नव्हतं. त्यांनी स्टेटमेंट दिलं की मी महाविकास आघाडीमध्येच राहील, उबाठामध्येच राहील आणि गुलाबराव पाटलांच्या विरोधात काम करेल. आज काय परिस्थिती आहे? अरे भाड्याने लोक आणावं लागतात प्रचार करायला. मला सांगण्यात आलं, त्यांच्याचकडनं निरोप येतात, काही मंडळी भेटतात, म्हणे भाऊ आता 30 करोड खर्च करणार शे. कोणी म्हणतो 2000 रुपये फुली देणार, कोणी म्हणतो 5000 रुपये फुली देणार. मग मी म्हणतो बाबा आता काय होईल आपलं? पण तुम्ही इमानदार आहेत, तुम्ही तुमच्यातले अनेक लोक मला सांगतात की आप्पा बळजबरीने दिले तर आम्ही घेऊ, अर्धे तुम्हाला देऊ आणि अर्धे आम्ही ठेवू.
आणि होत आहे, प्रचार करताना साहेब मला वर्गणी जमा करून देत आहेत लोक. 10-15 गावांमध्ये मिळाले काही. एका गावामध्ये ज्या दिवशी प्रचार रॅलीला गेलो त्या दिवशी एक गरीब फाटका मजूर मला भेटला. वर्गणीचं सगळं एकत्रित मला देणगी देत असताना तिथल्या सरपंचांनी सांगितलं की म्हणे आप्पा हा माणूस सेंटरिंग कामाला जातो, 800 रुपये रोज बुडून आज तुम्हाला भेटण्यासाठी आलेला आहे आणि ह्या देणगीमध्ये याचे 200 रुपये आहेत म्हटले. अरे हे प्रेम आहे आणि याचं कारण असं आहे की आता परिवर्तन होणार आहे, परिवर्तन करायचं आहे, त्याच्यासाठी तुमची तयारी आहे सर्वांची. आज काय परिस्थिती आहे? पालकमंत्री शेतकऱ्यांकडे 100% दुर्लक्ष. पीक विमा मिळाला मागच्या महिन्यामध्ये. जळगाव ग्रामीण मतदारसंघातल्या जनतेच्या शेतकऱ्यांना 500 रुपये, 800 रुपये, 1000 रुपये मिळाले. काही 75% लोकांना मिळालेच नाही. करता काय तुम्ही? पालकमंत्री असल्यावर तुमच्या मतदारसंघातल्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळत नसेल तर तुम्हाला सत्तेवर राहण्याचा अधिकार नाही. 2009ला मंत्री असताना मी त्यावेळेला कृषी खातं माझ्याकडे साहेबांनी दिलेलं होतं. आपल्या जिल्ह्यामध्ये केळीचं वारंवार नुकसान होत होतं, उन्हामुळे होत होतं, थंडीमुळे होत होतं, वाऱ्यामुळे होत होतं. आम्ही त्यावेळेला निर्णय घेतला की केळी पीक विम्याला, केळीसाठी पीक विम्याची सवलत मिळाली पाहिजे, केळीचा समावेश पीक विम्यासाठी झाला पाहिजे आणि तो समावेश आपण करून घेतला. त्याच्यामुळे साहेब काही प्रमाणामध्ये आमच्या शेतकऱ्यांना दिलासा मिळतोय. हा निर्णय आपल्या सरकारचा आहे साहेब, त्यावेळेला घेतलेला. ही काळजी घ्यावी लागते.
पालकमंत्री असल्यावर तुम्हाला पीक विमा मिळणार नसेल, पाऊस अतिवृष्टी झाली, पालकमंत्री फिरकले नाही, अतिवृष्टी झाली, नुकसान झालं, त्याची नुकसान भरपाई नाही. 17-18 सालापासून नुकसान भरपाई अद्यापर्यंत काही गटांमध्ये मिळालेली नाही आहे. काय करता? संध्याकाळले काय? संध्याकाळले क्वार्टरमध्ये पाणी टाकावं लागतं म्हणे, एवढा संबंध आहे. आणि वस्तुस्थिती आहे, वस्तुस्थिती आहे. अरे मंत्री असल्यानंतर, आता मी पण मंत्री होतो, मी तर राज्यमंत्री होतो, सकाळपासून रात्री 12-12, 1-1 वाजेपर्यंत काम करायचो आम्ही. <laughs> इथं 7 वाजेनंतर इंडिकेटर लागून जातात, लाईट लागून जातात, दुपारी 2 तास झोप. काय कामं करणार, कसला पीक विमान, कसलं काय मिळेल? आणि म्हणून मित्रांनो, मला तुमचा सर्वांचा अभिमान आहे, गर्व आहे. तुम्ही परिवर्तनाच्या लाटेमध्ये उभे आहात, तुम्ही परिवर्तन करण्यासाठी सज्ज आहात. कारण हे जे चित्र निर्माण झालेलं आहे हे भयानक आहे. खूप लोक येऊन सांगतात, आप्पा 50,000चा लीड मिळेल, 75,000चा लीड मिळेल आपल्याला, आणि होणार आहे. आज एका प्रचार रॅलीत होतो, एका प्रचार रॅलीत होतो अंजनविर्याला, अंजनविरे गावात महिला भगिनी आमच्या सोबत फिरत होत्या गावातल्या. त्या महिला भगिनी म्हटल्या आवर्जून, म्हटले आप्पा आम्हाला पैशाची गरज नाही, तुम्ही आम्हाला 1 रुपया देऊ नका, फक्त आमच्या गावाची कामं झाली पाहिजेत. त्यांना माहिती आहे की कामं करणारा जो आहे या मतदारसंघामध्ये फक्त देवकर आप्पा आहे. आणि ती कामं आपण केली. मी ज्या ज्या ठिकाणी आता आश्वासनं देतो आहे त्या त्या ठिकाणी सांगून आलो मी खोटं कधी बोलत नसतो, तुम्हाला माहिती आहे. चाटा मारण्याचा उद्योग आपल्याकडे नाही. जे सांगेल ते करेल आणि म्हणून तुम्ही सर्वजण विश्वास ठेवतायत. ज्या ज्या ठिकाणी मागण्या आल्यात, कारण गावागावामध्ये आता समजतायत की आप्पा निवडून येणारच आहेत, त्याच्यामुळे मागण्यांची पण यादी द्यायला लागले. आणि मी सांगितलं की जी जी आश्वासनं तुम्हाला देतोय ती 100% पूर्ण करणार. आणि ह्या पद्धतीनं मित्र आपल्याला भविष्यामध्ये काम करायचं आहे. तुम्ही विश्वास ठेवतायत, तुम्ही उत्साह वाढवतायत. आणि त्यामुळे आमचा पण उत्साह वाढलेला आहे. 10-10, 15-15 गावं फिरतोय रोज, पण ज्या गावात जातो त्या ठिकाणी तुम्ही उत्साह वाढवतात, त्यामुळे थकवा अजिबात येत नाही. मला तुम्हाला परत एक विनंती करायची आहे मित्र, की आता खूप अफवा येतील, खूप पोळ्या सोडल्या जातील, त्याच्यामध्ये ते माहीर आहेत. गुंडगिरी वाढेल, गुंडगिरीचा त्यांचा धंदाच आहे, तुम्हाला माहिती आहे. मागच्या पण मी सभेत बोललो होतो प्रचार रॅलीच्या वेळेला, त्या एका गरीब कार्यकर्त्याला त्यांच्या कार्यकर्त्यांनी मारलं. मी त्यावेळेला बोललो होतो की म्हटलं हा प्रकाश कोळी चमगाव गरीब माणूस, कोळी समाजाच्या गरीब.